ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
निवडणूक लढत आहे. एकंदरीत कशी परिस्थिती आणि कसं पाहता आपण या निवडणुकीकडे?
जय भीम, जय शिवराय. खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण अ, आपला जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी यांनी प्रथमच आपल्या मावळसाठी एक महिला खासदार उमेदवार देणार आहेत, दिलेला आहे. आणि नक्कीच बाळासाहेबांना माझ्यावरती अभिमान आहे की त्यांनी दोन मिनिटांमध्ये माझी उमेदवारी जाहीर केली, की पहिलं जे काम आहे ते सगळं बघितलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा आम्ही गावोगावी भेटतो आहोत तर सगळ्या जनतेचा एवढा प्रतिसाद आहे की नक्कीच आम्ही आमच्या जनमतावरती निवडून येणार आहोत आणि एक इतिहास घडवणार आहोत की पहिली मावळची महिला खासदार आम्ही होऊन दाखवणार आहोत.
आपल्या सम आपल्यासमोर महाविकास आघाडी आणि महायुतीचे प्रबळ उमेदवार आहात, तर त्यांच्याशी आपली निवडणूक सामना होते, तर कसं आपण बघता यामध्ये?
एक का
लोकशाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना अधिकार आहे आणि आमच्या पुढे कोण आहे किंवा आमच्या पाठी कोण आहे याचा आम्ही कधीच विचार केलेला नाहीये. आमची जी लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठी आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे.
एक काल सांगा, काय सांगाल, काल एकंदरीत तुमचा मावळमध्ये प्रचार होता, कसा झंझावात होता?
नक्कीच खूप प्रतिसाद मिळाला आहे आणि याची चर्चा सगळीकडे चालूच आहे आणि त्याच्यामध्ये महिला, युवा वर्ग हे यांनी खूप चांगल्या प्र-, प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. देहू रोडपासून आम्ही धम्म, अ, भूमीच्या इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि तिथे जाऊन आम्हाला एक, अ, हजार पटीने शक्ती मिळाल्यासारखं झालेलं आहे.
पनवेल पनवेलमध्ये आज प्रचार करताना काय अनुभव आला, कसा कसं वाटलं?
आत्ता आम्ही, अ, सुरुवात केलेली आहे. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे पुतळ्याला आम्ही हार घातलेला आहे. तिथून, अ, श-, छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही, अ, हार घातलेला आहे आणि सुरुवात आहे, सुरुवात आहे त्याच्यामुळं अजून तरी अजून नक्कीच लोकांना अजून समजलेलं नाहीये की आपली अजून रॅली चालू आहे. नक्कीच थोड्या वेळाने तुम्हाला समजेल की आमचा प्रतिसाद काय आहे तो.